तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B D Tech Marathi च्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मोबाईलमधून आधार कार्ड कसं download करायचं. तर त्यासाठी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आधार कार्ड download करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्च करायचं आहे U I D A I. U I D A I तुम्हाला सर्च केल्यानंतर मित्रांनो पहिले जे लिंक येईल त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो पहिल्या लिंकवरती क्लिक तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमची भाषा निवडायची आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश जी काय निवडायची ती निवडायची. तर मी मी इथं इंग्लिश निवडतो आणि त्यानंतर इंग्लिशवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सर्वात इथं खाली तुम्हाला इथं ऑप्शन दिसेल बघा गेट आधारमध्ये. गेट आधारच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसेल डाउनलोड आधार असं इथं ऑप्शन दिसेल तीन नंबरला. तर तुम्हाला डाउनलोड आधारवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आधार कार्ड तुम्ही दोन स्टेपमध्ये download करू शकता. तुमच्याकडे आधार कार्डचा नंबर असेल तर नंबरने सुद्धा download करू शकता. आणि जर तुमच्याकडे समजा तुम्ही नवीन आधार कार्ड टाकला असेल काढायला आणि त्याची तुम्हाला जी पावती मिळाली असेल त्या पावतीवरती तुम्हाला एनरोलमेंट I D number असेल तो नंबरने सुद्धा तुम्ही इथे काढू शकता. तो एनरोलमेंट I डीचा तुम्हाला इथे नंबर, डेट आणि टाईम तुम्हाला टाकलं की ते त्या त्याने तुम्ही इथून download करू शकता. तर मित्रांनो आपण बघणार आहे Aadhaar card number. Aadhaar card number आहे माझ्याकडे, त्याने तुम्ही आपला आधार कार्ड कसं download करायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. तर मी आधार नंबर एंटर करतो. तर मित्रांनो मी माझा आधार नंबर इथं एंटर केला आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली कॅप्चा एंटर करायचा आहे. तर मित्रांनो कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथं सेंड ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो कॅप्चा चुकलेला आहे आपल्याकडून, त्यामुळे परत एकदा कॅप्चा टाकायचा आहे. तर मित्रांनो परत सेंड ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती तुमचा ओ टी पी जाईल. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईलसोबतच ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला जो ओ टी पी येईल तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर मित्रांनो मी ओ टी पी टाकून घेतो. तर मित्रांनो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय अँड डाउनलोडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो थोडी प्रोसेसिंग होईल आणि तुमचं आधार कार्ड हे download होऊन जाईल. तर मित्रांनो इथं तुम्हाला सांगितलेलं आहे बघा, तुमच्या आधार कार्डचा पासवर्ड कसा असेल, तुमच्या नावाचे सुरुवातीचे चार अक्षर ते ते पण कॅपिटलमध्ये पाहिजे आणि तुमचं जन्माचं वर्ष ते ते तुमचा ना याचा फाईलचा पासवर्ड असेल. तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे,
तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचा
डाउनलोड झालं असेल, तुम्हाला त्या आधार कार्डचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड तुम्हाला मित्रांनो तुमच्या नावाचं सुरुवातीचे चार अक्षर आणि तुमच्या जन्माचं वर्ष राहील. त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता तुमचं अशा प्रकारे तुम्हाला तुमचं आधार कार्ड दिसून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओतून थोडीफार तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.